प्रभाग क्रमांक अकरा मधून शोभाताई खंडागळे ह्या अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहेत. आपण त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहेत. ताई, काय सांग सांगणार तुम्ही या निवडणुकीमध्ये कोणता विचार घेऊन तुम्ही पुढे जात आहेत?
मी शोभा मंगेश खंडागळे, प्रभाग क्रमांक अकरा ब मधून मी अपक्ष उमेदवार आहे. मेन म्हणजे मी या निवडणुकीसाठी इच्छुक नव्हते, पण मी म्हणलं आता पक्ष आहे, पक्षाचं राजकारण आहे, ह्या राजकारणापासून आपण लांब राहावं, पण जनतेच्या आग्रहाखातर मी आता या निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहे. जनतेचं एक प्रतिनिधित्व करण्यासाठी की आताची जी लढाई चालली ही लोकशाहीचा पूर्णपणे गळा घोटलेली आहे आणि लोकांचा विचारच नाहीये की जन जनता जनता ही गृहीत धरली नाही या राजकीय पक्षांनी की नाही का, की हे लोक काहीच, ह्यांचा काही संबंध नाही, आम्ही आमचा उमेदवार निवडून दिला की आमचा उमेदवार येणार हे सगळं, पण त्यांना निवडून कोण आणणार, ही जनता आणणार आहे आणि ह्या जनतेचा विचार केला पाहिजे. म्हणून मी महिलांच्या सक्षमीकरणासाठी, महिलांचे जे काही प्रश्न आहेत, जे आर्थिक म्हणा, एक महिला घर चालवती मग तिचे काय समस्या आहेत ते सोडवण्यासाठी, तरुणांसाठी रोजगारीसाठी, पुन्हा जी तरुण पिढी व्यसनाधीन होत आहे त्यांच्यासाठी, महिलांची असुरक्षितता की छोटी आपली बारकी बाळं सुद्धा की जी सुरक्षित नाहीत की त्यांच्यावर पण अत्याचार होत आहेत घरापासून ते फार समाजामध्ये पण त्यांना किती जपून वाप त्यांचा आपल्याला त्यांची सुरक्षितता पाहिजे, हे समाजात कुठंच गृहीत धरत नाहीयेत की महिलांसाठी रोजगार नाहीये, महिलांवर अत्याचार होत आहेत, आपल्या ह्याच्या समस्या आहेत, महिलांना साधं प्रसाधन गृह नाही की स्वच्छतागृह नाही. आपण बाजारपेठेत कुठे गेलो तर रस्त्यावर महिलांच्या छेडछाड काढल्या जात आहेत, इतका अमानुष छळ चाललेला आहे की काही सोय नाहीये, बाहेर फिरायची लेडीजला सात नंतर सोय नाहीये. असं आमच्या प्रभागामध्ये चित्र दिसतंय की व्यसनाधीन माणसं रस्त्यावर फिरतात, की त्यांना लेडीजला छेडछाडीचे प्रकार होतात. मग ह्याचे हे कुठेतरी थांबलं पाहिजे म्हणून मी रिंगणात आहे आणि मला माहिती आहे की मी हा काहीतरी बदल घडवू शकेल.
ताई, प्रभागातील मूळ समस्या काय आहेत?
मूळ समस्या पाणी प्रश्न आहे, वीज विजेच आहेत, पथारी रस्त्यांवर दिव्यांची सोय नाहीये, काय काय ठिकाणी अंधारे, चोरीचे प्रकार घडतात, पोलीस लाईन मध्ये सुद्धा चोरीचे प्रकार घडतात. मी जिथं राहते तिथं की अक्षरशः तिथं सीसीटीव्ही लावायला लागतो, म्हणजे प्रशासन कुठेतरी कमी पडते.
अ, ताई, अ, तुमचं पुढील विजन काय असेल विकासाचं?
विकासाचं विजन म्हणलं तर मला महिलांचं सक्षमीकरण करायचंय, मुलांना रोजगार मिळवून द्यायचा आहे, त्यांना व्यसनापासून परावृत्त करायचंय आणि ज्येष्ठ नागरिक. आता तुम्ही लेडीज म्हणजे जे कॉलेज लेवलच्या आहेत, ज्यांचे सक्षम आहेत त्यांच्यासाठी तुम्ही लाडकी बहीण योजना काढली, पण तुम्ही ज्येष्ठांचा काही विचार केला नाही. तर ज्येष्ठांसाठी मला काहीतरी चहा चहा पाण्याला त्यांना घरातल्या मोठ्या घरातल्या कर्त्या पुरुषाकडं, मुलांकडे हात पसरावे लागतात, तर त्यांच्यासाठी काही योजना करता येईल का, हे मला हे माझं विजन आहे. पुन्हा जे ट्रॅफिकची समस्या आहे त्यासाठी जर इथं उड्डाणपूल झाला, साणे चौक ते आपलं थर्मॅक्स चौकाच्या इथं जे ट्रॅफिक होते, तर त्रिवेणी नगर ते घरकुल हा हा जो चौको म्हणजे चौक आहे, इथं जर उड्डाणपूल झाला तर ट्रॅफिकची समस्या वाढेल. आता ट्रॅफिक हा होतच राहणार. नेवाळे वस्ती, चिखली ह्या साईडला जर म्हणजे घरं जास्त झाली तर लोक जाणार कुठून, ह्याच रोड आहे त्यांना. त्यामुळे इथं जर उड्डाणपूल भविष्यात झाला तर ही ट्रॅफिकची समस्या सहज संपेल.
त्यासाठी तुम्ही प्रयत्न करणार आहेत का?
मी मला जर तुम्ही निवडून सत्तेत आणलं तर मी साहजिकच प्रयत्न करणार. जनतेच्या प्रश्नांसाठी आणि त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी मी आज या रणांगणात एक रणरागिणी म्हणून उभे आहे. तरी मी एक अपक्ष उमेदवार आहे की अपक्षाची काही हुकूमत नसते की मला कोणाचा आधार नाही. एक एकटी एकटी लेडीज मी लढते आणि माझं विजन आहे की मला महिलांचं सक्षमीकरण करायचंय. त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी एकजुटीने, सगळे मतदार बंधू भगिनींनो, सगळ्यांनी एकजूट होऊन मला माझ्या या कबशी या चिन्हाला तुम्ही भरघोस मतदान करा आणि मला निवडून पालिकेत पाठवा.